कसं आहे की निवडणुकीमध्ये अनेक पुढारी केवळ निवडणुका जिंकण्यासाठी बोलतात, लोकांची दिशाभूल करण्यासाठी आश्वासन देतात, पण राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते देवाभाऊ यांचं काम निराळच आहे. ते बोलतात ते करूनच दाखवतात. मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये त्यांनी सांगितलं होतं, मुंबईकरांना शब्द दिला होता की महानगरपालिकेवर महायुतीचाच उमेदवार बसेल, त्यानंतर हिंदूच महापौर होईल आणि एवढंच नाही तर मराठी होईल, असं ठणकावून त्यांनी सांगितलं होतं. पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा ठणकावून सांगितलं होतं. आज काय झालं? जे ते बोलले ते करूनच दाखवलं. महायुतीचाच उमेदवार या ठिकाणी जाहीर झाला, त्याचबरोबर उमेदवार हिंदू दिला आणि उमेदवार मराठीच दिला. जी उमेदवारी आमच्या नेत्या रितुताई तावडे यांना दिली, यावरून तरी आता विरोधकांनी लक्षात घ्यावं की देवाभाऊ जो बोलता वो करके दिखाता.